Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यात सत्तावीस पर्यटक मृत्युमुखी पडल्याची दुर्दैवी घटना नुकतीच घडली. या दुःखद घटनेमुळे देश हादरला असून जम्मू काश्मीरमध्ये अडकलेल्या पर्यटकांविषयी चिंता व्यक्त केली जाते. सद्यस्थितीत चाळीसगाव तालुक्यातील चौदा पर्यटक जम्मू काश्मीरमध्ये अडकले असून देशमुख यात्रा कंपनीच्या माध्यमातून पर्यटनासाठी गेले होते. त्यात भाजपा महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्षा देवयानीताई ठाकरे यांचा देखील समावेश आहे. ज्या ठिकाणी दहशतवादी हल्ला झाला त्याच ठिकाणी आदल्या दिवशी चाळीसगाव तालुक्यातील पर्यटक भेट देऊन आले होते. सुदैवानं आता सर्व चौदा पर्यटक सुखरूप असून आमदार मंगेश चव्हाण यांनी फोनवरून त्यांची चौकशी करत संवाद साधला. या अडचणीच्या वेळी पूर्ण देशाच्या संवेदना आपल्यासोबत असून अडकलेल्या सर्व पर्यटकांना येत्या एक ते दोन दिवसात सुखरूपपणे घरी पोहोचवण्यासाठी केंद्र तसंच राज्य शासनाकडे माझा पाठपुरावा सुरू असून शासन देखील यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न करत असल्याचं त्यांनी सांगत सर्वांना धीर दिला. गरज पडली तर मी स्वतः तिथं येईल, तसंच मी त्यांचं तिकीट काढून विमानानं घरी आणेल, पण कुणीही घाबरून जाऊ नये असं आवाहन देखील त्यांनी केलं आहे. Bhaskar Shardul, Daksh police news, Bhadgaon.